हॅलो गाईज, मी करीना चव्हाण स्वागत करते तुमचं आजच्या नवीन कोऱ्या ब्लॉगमध्ये. गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर गाईज, आज आलोय आपण गावाला. आज आहे दत्त जयंती. आमच्या मोठ्या घरी असती पूजा, दत्त जयंतीची पूजा असती, प्रसाद असतो, महाप्रसाद असतो. तर तो सो तर आम्ही आलोय सगळे गावाला. आता इथं आम्ही जरा नाश्त्यासाठी थांबलोय. ऑलरेडी आम्हाला लय लेट झाले, त्यामुळे घरून काय आम्ही जेवण नाश्ता करून नाही आलोय. तर आता इथं नाश्ता करतो आणि मग जाऊया आपण पुढं. गावात पोहोचलोय आता सध्या. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. बघा गाई, आम्ही गाडीवर आलोय. बाकीचे मेंबर बाकीचे मेंबर गेलेत बाकीचे मेंबर गेले ते घरी, त्यांनी सकाळीच आले.
हाय गाईज, चहाला थांबलेलं आहे.
आम्हीच आम्हीच लेट आलोय. मी, पप्पा आणि ही, आम्ही तिघ जण आहोत. आता सध्या चहा पितोय. या चहा प्यायला.
मला गाणं म्हण. कॉफीला नाही तुला चहाला नेतय, जेवण आणतोय.
हॅलो, हे बघा ताट, इकडं ताट.
गाईज, पोचलेलो आहे आपण घरी. पूजा झालेली आहे, आम्ही यायच्या आधीच. लय लेट झाले आम्हाला.
सो गाईज, आपण आता आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया, बघूया कसं काय डेकोरेशन वगैरे.
पूर्ण तयारी झालेली आहे. पाळणा आहे रात्री. मस्त डेकोरेशन पण केलेलं आहे. गाईज, आम्हाला लय लेट झाले. पूजा वगैरे सगळं झाले. आता संध्याकाळी आहे पाळणा, तेव्हा भेटूया. आता पाया पाया पडूया.
पूजा एकदम मस्त झालेली आहे, एकदम व्यवस्थित मांडामांड वगैरे झालेली आहे, एकदम छान, मस्त, खूप छान. दर्शन तर खूप छान आणि मस्त शांत रीतीने झालेले आहे. आता इथं खूप गर्दी होईल पाळण्यासाठी. आपण खूप लेट आलो तरीही मस्त आणि शांत रीतीने दर्शन भेटलेले आहे आपल्याला दत्त महाराजाच्या कृपेमुळे. गाईच लोक जमलेली आहे दत्त महाराजांचा जन्म सोहळा साजरा करण्यासाठी. आता पाळणा लवकरच चालू होईल महाराजांचा, त्यासाठी खूप बायका जमलेले आहे. आता लवकरच पाळणा चालू होईल. प्लीज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ कुठं पण स्किप करू नका. बघा आत्ताच एवढे सारे जमलेत, अजून खूप लोक जमतील. प्लीज कंटिन्यू राहा.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. हळू हलवा ग दत्ताचा पाळणा, बाळाच्या बारशासाठी जमल्या त्या आया बाया रोज. उभा राहता जो बाळा जो जो रे जो, उड्या पोरांना उभे राहतात जो बाळा जो जो रे जो.
सोमवार दिवस आला, भीमाला जो बाळा जो जो रे जो. भीमनावाने बाळ जन्मला, जो बाळा जो जो रे जो.
हलवा गदाचा पाळणा.
हलवा ग बाळाचा पाळणा, हळूहळू हलवा ग बाळाचा पाळणा, हळूहळू हलवा ग दत्ताचा पाळणा. बाळाच्या बारशासाठी जमल्या त्या बाया, गोड रंगाई गाया, बाळाला झोजवया, हळूहळू हलवा ग दत्ताचा पाळणा, हळूहळू हलवा ग दत्ताचा पाळणा. सोन झालं, हळूहळू हलवा ग दत्ताचा पाळणा, हळूहळू हलवा ग बाळाचा पाळणा. हळूहळू हलवा बिहायत काळ, डोळ बिहायत गार, बाळाला काळ लावा, बाळाची नजर पाळणा, हळूहळू हलवा ग बाळाचा पाळणा. हळूहळू हलवा ग दत्ताचा पाळणा, हळूहळू हलवा ग बाळाचा पाळणा.
मागच दिसतंय का? अख्खा नाही दिसत ते पाळणा, पाळणा नाही दिसत.
सन अठराशे ब्याण्णव सालात तारीख चौदा महू गावात गुड्या तोरण उभा राहतात आजूबाळा.
हा बदलत.
सोमवार पहा दिवस आला, भीमाईचा गर्भ वाढला, खंडेरामाजी नवस केला, पायी जुबाळा
स्माईल ठेवा. पायी जो बाळा जो जो रे जो,
त्रास घेतला
शिक्षणा पायी जो बाळा जो जो रे जो,
त्रास घेतला
शिक्षणा पायी
मॅट्रिक झाले जो बाळा जो जो रे जो. एचडी शिकले शाळेत, आंबेडकर बॅरिस्टर सोबत, परत आले हिंदुस्थानात, कीर्ती भीमाची काशी खंडात, जुबाळा जो जो रे जो. कीर्ती भीमाची काशी खंडात जो बाळा जो, कीर्ती भीमाची काशी खंडात जो बाळा जो जो रे.
ना.
हे आमचा व्हिडिओ नाही काढणार आहोत आम्ही, चांगल्या एवढ्या खिडकीत बसलो होतो.
गाईज, पाळणा अजून पण चालू आहे, पण खूप गर्दी वाढली आहे, खूप वेळ चालतो पाळणा, त्यामुळं आता सध्या मी बाहेर आले आहे. बघूया बाहेर कोण कोण जमलंय. बाहेरच्या रूममध्ये पण खूप गर्दी आहे, बघ बघा बघू शकता तुम्ही. चला तर मग गाईज आतमध्ये जाऊन बघूया कोण कोण बसले. गाईज इथं सगळे आपले रिलेटिव्ह बसले ते सगळे, आत्या वगैरे, चुलता, बहिणी वगैरे सगळे बसले ते इकडे, त्यांच्या स्पेशल गप्पा चालू आहे. चला तर मग बाहेर बघूया इकडे कोण बसले. दीक्षा, श्रेया, दोघी जणी बसलेली आहेत बाहेर, त्यांच्या काही गप्पा चालू. गाईज, एका साईडला पाळणा चालू आहे, एका साईडला जेवण चालू आहे. जेवण सकाळी महापूजा झाल्यापासूनच चालू असतं, आता रात्रीपर्यंत चालूच असतं. ते तिकडं पाळणा, आतमध्ये पाळणा चालू आहे, इकडे जेवण चालू आहे. बघू शकता तुम्ही. प्लीज महाप्रसादाचा लाभ घ्यायला तुम्ही पण या इथे. गाईज, महाप्रसाद काय आहे? दालचा, भात आणि बुंदी. चला या सगळ्यांनी प्रसादाला आणि महाप्रसादाला, आरतीला, जन्म सोहळ्याला प्लीज या. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, व्हिडिओ कुठं पण गाईज. पलीकडच्या साईडला बघूया कोण कोण बसले इकडे. इकडे कोण कोण बसले? आमच्या गावाकडचे वहिनी, गावाकडच्या वहिनी, मामा मामी, मामा मामाचे पोरी, इकडे सगळेजण बसले ते. या साईडून बघूया कसं दिसते. लांब करेन इथं सगळे पब्लिक बसलेले आहे. ऑन जेवण कंटिन्यू चालूच असतात गाईज रात्रीपर्यंत. सकाळी आरती पूजा झाली की जेवण चालूच असतं. चला गाईज, भेटूया नंतर.
गाईज, आज गावाला घेतलाय मु- मुक्काम. आता इथं पेटवली शेकोटी. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
हाय गाईस.
हाय गाय, हे आहे उर्मिला. अजून खूप खूप मेंबर आहे, दाखवते एक मिनिट.
शेकोटी पेटली की कोणाचं आहे? हाय गाईस कर ना.
हाय गाईज.
टाण वाघ हाय गाईस.
हाय गाईज.
तिला दाखवा.
मग गाईज.
हो.
नाही नाही, आता नीट करतो.
Hi guys.
Hi guys, follow करा.
मी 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 राहिले जुंग चुक गाईस.
नको बाई. शेकोटी केलेली आहे गाईज गावाकडं.
आवा पेटवलंय कोणी मी जाताय तुम्ही.
गाईज, हे माझे आजोबा हाय. आजोबा फुल उघडे बीड घालून आले.
गाई गाईज, शेकोटी पेटवलेली.
जरा एडिट करा ना.
बाबा चिटकन पाय आमचे. गोय योगा हात भाजा ना चिटकन प्लास्टिक. वासी ना द्वारात. त्या कुठे तिथं.
अरे तो. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? गाईज, काल व्हिडिओ एंड करायला जमलं नाही, कारण खूप इथं आम्ही मज्जा करत होतो. त्या नादामध्ये व्हिडिओ राहिला, शेकोटीच्या नादामध्ये, गप्पांच्या नादामध्ये व्हिडिओ एंड करायचा राहिला. तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब. गाईज, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.